Hello everyone and welcome back to my channel. तर उद्या सकाळपासून मुलांच्या शाळा सुरू होणार आहेत आणि यावेळी सुट्ट्या थोड्या जास्तच मिळाल्या आणि त्यातल्या त्यात माहेरी गेले होते मी, म्हणून त्यांच्या सुट्ट्यासुद्धा वाढण्यात आल्या. तर आता हिचं आहे ना पूर्ण अशी प्रिपरेशन करून घेणं चालू होतं. पर आता ही एक्साइटमेंट फक्त थोडे दिवस असणार आहे, नंतर तोच त्यांना कंटाळा येण्याचा रुटीन चालू होऊन जातो. आणि ही एक बकेट आहे जी की नवीन आहे आणि ब दोन तीन वर्षाखाली आहे ना सासऱ्यांनी आणलेली होती, तर ती काय काढण्यातच आलेली नाही, तर मग मीच आत्ता घेऊन आले. आणि काल रात्री जेव्हा आम्ही आलो ना, हा असाच पूर्ण पसारा पडलेला आहे. मी म्हटलं हा पसारा ठेवून टाकू बाजूला आणि मुलांना जोपर्यंत डब्बा देऊन शाळेत पाठवत नाही ना तोपर्यंत काय आपल्या मनाला शांती मिळत नाही. तर मग पटापट आहे ना त्यांचा डब्बा बनवायला घेतला आणि भाजीला सध्या काहीच नव्हतं. रात्री मी बनवणार होते आलूची भाजी, पण आईनी आहे ना डब्यामध्ये मेथीची भाजी आणि चपात्या बांधून दिल्या होत्या आणि ते नंतर पाहण्यात आल्या माझ्या. सो हे आलू रात्रीच उकडले होते म्हणून आलूची छान अशी भाजी बनवून दिली, चपात्या टाकल्या आणि त्यांना न नाश्त्यासाठी म्हणून इथं रात्रीचं वरण होतं. सो त्याचे असे छान असे ना गरम गरम थालीपीठ टाकल्यासारखे असे भाकरीचे टाकून घेतले, कारण खूप टेस्टी पण लागतात. आणि त्यानंतर मी नसल्याने आहे ना माझ्या झाडांची भरपूर अवस्था झाली होती, कारण त्यांना आहे ना पाणी देण्यात आलं नाही आणि दि काही झाडांना भरपूर पाणी देण्यात आलं आणि काही जणांना पाणीच देण्यात नाही आलं. त्यामुळे ते ना झाडं भरपूर असे काहींचे पानं येल्लो झाले होते, तर काहीचे ना पानं असे गळून पडले होते आणि काही झाडं तर अक्षरशः खराब झाले होते. आता तेच सगळं आहे ना माझं पाहणंसुद्धा चालू होतं. आणि सगळ्यात पहिले मी त्यांना उन्हात नेऊन ठेवलं, कारण मी नसल्यामुळे त्यांना ऊनसुद्धा कोणी दिलं नाही. नाहीतर माझा एक रुटीन असतो, दोन ते तीन दिवसाला मी झाडांना ऊन देते छान आणि त्यांना पाणी प्रॉपर देऊन त्यांना त्यांच्या प्रॉपर प्लेसमध्ये ठेवते. आणि हे आहे ना हे जे टँगल्ड हर्ट, तर याचे तर आहेत ना याला पाणी न मिळाल्यामुळे पानं पूर्ण येल्लो झालेले होते आणि पान पूर्ण पानं गळूनसुद्धा पडले होते. सो मी त्याचे पण सगळे जे येल्लो झालेले पानं होते ते काढले आणि त्याला व्यवस्थित पाणी वगैरे दिलं आणि थोडा वेळ उन्हातसुद्धा ठेवलं. आणि हे जे आहे ना इथं माझं एक क्रोटॉनचं प्लांट ठेवलेलं आहे. आता या क्रोटॉनच्या प्लांटला आहे ना खूपच जास्त केअर लागते बाबा, म्हणजे याला आहे ना आपण थोडंसं जरी याच्याकडे दुर्लक्ष केलं ना की याला फंगस यायला लागतो. आता तुम्ही पहा, मी दोन तीन दिवसच नव्हते, मी जाण्या अगोदरच याचे पूर्ण फंगस क्लिअर करून गेले होते आणि पूर्ण प्लांट आहे ना ते छान वॉश करून एक ट्रीटमेंट देते मी. या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी टाकलेला आहे. तरीही या प्लांटला मी दोन ते तीन दिवसामध्ये येण्याआधीच ना याचे मीन्स परत याला फंगस झाला. तर हे झाड आहे ना पूर्ण आता मला तरी वाटत नाही की हे काय जगेल, परत त्याला खूप जास्त असा फंगस झाला होता. आणि इथं आहे ना वेदांतीचा आज शाळेचा पहिला दिवस होता आणि तिला आल्यानंतर विचारलं मी की तुला मिसनी टेबल विचारला का, तर ती खुशीनं सांगत होती की मिसनी टेबलच विचारला नाही, कारण तिची मिससुद्धा विसरून गेली टेबल विचारण्याचं. सो तिचा आनंद पहा, कारण तिने आहे ना खूप जास्त मेहनत घेतली होती सुट्ट्यांमध्ये, तर तिच्या तर मनासारखंच झालं. आणि माझी राधवी येण्याआधी आहे ना ह्यांचं लाडू संपवण्याचं काम चालू होतं, कारण तिलासुद्धा लाडू खायचे होते आणि लाडू आता तेवढे नव्हते, तर ह्यांनी आधीच संपवून टाकले लाडू.
आत्ता निघालो होतो dmart साठी, कारण dmart मध्ये थोडीशी अशी शॉपिंग राहिली होती करायची.
आता करतेच आपली
थोडं थोड्याशा वस्तू ज्या घरातल्या काही संपल्या आहेत त्या घ्यायच्या होत्या.
dmart मध्ये खूप छान असे विंटर वेअर्स आलेले होते आणि हे स्वेटर आहे ना खूप सुंदर आणि इतकं सॉफ्ट होतं. तसं तर आवडलं होतं मला, पण मी काही घेतलं नाही, कारण आत्ताच आम्ही दोन ते तीन स्वेटर घेऊन आलो होतो. आणि इथं आहे ना आमच्या दोघांचंसुद्धा कन्फ्युजन चालू होतं की कप कुठले घ्यायचे, कारण आमच्याकडे कप ना बिलकुल म्हणजे खराबच झाले होते आणि भरपूर दिवसांपासून कप घ्यायचा ट्राय करत होतो. पण आता आम्हीसुद्धा कन्फ्यूज झालो होतो की कलर कुठला घेऊ आणि शेप कुठला घेऊ. तर फायनली एक कप डिसाईड केला आणि ते घेतले. तर इथं सहा कप घेण्याऐवजी मी पाचच कप घेतले आणि हे पर पीस मला पडलेलं आहे बावीस रुपये. तर मी पाच कप घेऊन आले, कारण कोणी आलं गेलं तरी ना आपल्याला कप लागतात. तसं तर आम्ही दोघीसुद्धा चहा पित नाही, एवढे कप घेण्याचं तर माझं कामच पडणार नव्हतं, पण तरीही आता एक ते दोन कसे घ्यायचे ना म्हणून मी घेतले पाच. आणि इथं मी जेव्हाही dmart ला जात होते ना तर तेव्हा हे कर्टन्स पाहून रिटर्न येत होते. मी म तीन महिन्यांपासून हे कर्टन पाहत होते, तर ते खूप हाय रेंजला जात होते आणि आत्ता सध्या ऑफर असल्यामुळे ते कमीला मिळाले आणि तर मी आहे ना ते कर्टन घेतलेच फायनली. सो मी घरून ठरवून आले होते की मला बजेटमध्ये शॉपिंग करायची आहे, पण काही जरी केलं तर आपली काय शॉपिंग बजेटमध्ये होत नसते. तर एवढं सगळं सामान घेतलं.
जेव्हा केव्हा आपण बजेटमध्ये शॉपिंग करायची असं डिसाईड करतो ना तेव्हाच हट्टीनं बिल जास्त होतं.
आत्ताच dmart मधून आले आणि येताना आहे ना panipuri मसाला घेऊन आले होते मस्तसा एव्हरेस्टचा panipuri मसाला आहे. तर आम्ही तरी फर्स्ट टाइमच ट्राय करणार आहोत, तर बघूया कसं होते. आणि जी खट्टी मिठी चटणी असते ना पाणीपुरीवर मिळते, तर ती चटणी बनवण्यासाठी हे असं पॅकेट एक घेऊन आलेलं आहे. आणि हे आहे panipuri, तर त्याला फक्त आपल्याला तळायचं आहे. तर चला आता बघूया आपल्या panipuri कशा ट्राय होतात, कारण मी पण फर्स्ट टाइम बनवणार आहे. कसं होतं काय नाही मला पण माहिती नाही. सो चलो.
तर त्या मसाल्याच्या पॅकेटवर आहे ना दोन लिटर पाण्यामध्ये हे जे मसाला आहे हे दोन चम्मच टाकायचं असं लिहिलेलं आहे. तर हे दोन लिटर पाण्याची कॅन आहे, तर एवढ्यामध्ये आपण दोन ते तीन चम्मच मसाला टाकूया आणि ट्राय करूया. ओके, तर आता हे दोन चमचे टाकूया आपण, एवढा टीस्पून घेतला मी.
तर आम्ही आज बनवणार होतो panipuri आणि panipuri मी फर्स्ट टाईम बनवत आहे, नाहीतर मी तर नेहमी बाहेरच जाऊन खाते. तर आज ना dmart मध्ये गेलो होतो, तर तेव्हा मला हे panipuri मसाल्याचं पॅकेट दिसलं, तर त्याच्यावरून आमचं डिसाईड झालं की आज panipuri बनवून खाऊयात का. तर मी ते दोन पाणी, एक पाणीपुरीचा मसाला आणि एक ती खट्टी मिठी चटणी आणि प्लस गोलगप्प्यांचं ना तळण्याचं पॅकेट घेतलं, मीन्स दोन पॅकेट घेतले. आता मला ट्राय करायचंच होतं की ते टेस्ट कशी येते काय नाही. तर खरंच टेस्ट खूप भारी झाली होती. panipuri इतकी अप्रतिम झाली होती ना, म्हणजे त्या म्हणजे हे जेव्हा आम्ही बनवलं ना तर ते एक पहिले तर त्यांनी असं सांगितलं होतं की दोन लिटर पाण्यामध्ये आहे ना, मागे लिहिलेलं होतं दोन लिटर पाण्यामध्ये दोनच चमचे टाकायचं, पण मला तरी अख्खा पॅकेट लागला, कारण दोन चमचे टाकल्यानंतर त्याला बिलकुलच टेस्ट आली नाही आणि दोन लिटर तर पाणी होतं एक्झॅक्ट आम्ही मोजून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये बर्फचे क्यूब टाकले आणि त्याला फ्रीझरमध्ये, डीप फ्रीझरमध्ये थंड होण्यासाठी ठेवलं. जेव्हा ते पाणी थंड व्हायला थंड झालं ना तेव्हा खरंच त्याची टेस्ट इतकी सुंदर होती. आणि हे जे गोलगप्पे आहे ना हे फर्स्ट टाईम मी तळत होते, म्हणजे त्याच्यामध्ये असं तेलामध्ये सोडले ना की ते मस्त असे गोल गुटुम होत होते आणि त्यातल्या त्यात ते आपल्या आपच टर्न होत होते. तर असे मस्त क्रिस्पी आणि आंबट गोड असे छान आमचे panipuri बनवून रेडी झाली होती. तर कधी तुम्ही जर ट्राय करणार असेल ना तर हा एव्हरेस्टचा मसाला आहे ना तोच आणून ट्राय करा, खरंच त्याचं पाणी आहे ना इतकं टेस्टी लागतं आणि मुलींना तर ते कंट्रोलसुद्धा होत नव्हतं, कधी खाऊ नये आणि कधी होत होतं. सो ते आहेत ना मी तळत होते तेव्हाच त्या बनवू बनवू खात होत्या. सो इथं यांच्या एक्सप्रेशनवरून तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की panipuri टेस्टला कशी झाली असेल. सो आम्ही मस्त पूर्ण फॅमिलीनी बसून panipuri एन्जॉय केली आणि panipuri आमच्या सगळ्यांचा फेवरेट आयटम आहे, पण बाहेरच खाल्लेले आहोत आम्ही आत्तापर्यंत आणि घरीसुद्धा एवढी टेस्टी panipuri होते आम्हालासुद्धा विश्वास बसत नव्हता. असो आता मस्त panipuri एन्जॉय केली आणि त्यानंतर आज बाजार होता तर बाजारसुद्धा आणून घेतला आणि फ्रीजमध्ये लावून घेतला. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye everyone.